नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त असे बेसनचे लाडू करूयात. मी काय केलेले, हे स्टीलची वाटी आहे, ह्या स्टीलच्या वाटीने मी सहा वाट्या बे म्हणजे घरची जी डाळ होती ती दळून आणलेली आहे. तर आता आपण ज्या वेळेला लाडू करतो की नाही त्यावेळेला काय होतं की टाळ्याला चिटकतात लाडू. त्याच्यामुळं काय करायचं आपण सहसा हरभऱ्याची डाळ जर घरी असेल तर तुम्ही ती मोठाड अशी थोडीशी दळून आणली तर त्याच्या त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या टाळ्याला तो लाडू अजिबात चिटकणार नाही. तर त्याच्यासाठी आपण घरी मोठाड थोडीशी डाळ दळून आणा किंवा मग काय करा, जी हरभऱ्याची डाळ असते की नाही आपली ती छान मस्त आपण दिवाळीच्या वेळेला करूयात की हरभरा भाजून घ्यायची डाळ आणि लालसर खमंग अशी, त्यावेळेला पण जास्त मग लाडू आपल्याला करताना डाळ म्हणजे पीठ जास्त तुपात भाजायची गरज पडत नाही. तर जेवढं तुम्ही डाळ भाजताल तेवढे ती छान खमंग असे आपले लाडू तयार होतात, टाळ्याला अजिबात चिटकत नाहीत. तर चला आता आपण ह्या जे पीठ हे केलेले ह्याचे आपण छान मस्त असे बेसनचे लाडू करूयात. आता मी काय करणार आहे, हे जे आपण बेसनचं पीठ घेतलेले ते मी दोन टप्प्यामध्ये मी हे भाजून घेणार आहे. मस्त तूप असं छान टाकून आपण मस्त खमंग भाजून घेऊयात. आता मी काय करणार आहे, हे आपण काय केलेले वाटीमध्ये गाईचं तूप घेतलेलं आहे, ते आता बऱ्यापैकी अर्धी वाटी मी याच्यामध्ये टाकून हे तूप छान खमंग असं आपण पीठ आता खमंग छान भाजून घेऊयात. छान लालसर खमंग जोपर्यंत वास येत नाही की नाही तोपर्यंत आपण हे पीठ मस्त असं भाजून घेऊयात. आता मी जवळजवळ एक वाटी तूप असं घातलेलं आहे आता ह्याला छान मस्त मंद आचेवर आपण काय करणार आहे, हे लालसर होईपर्यंत आपण छान खमंग वास येईपर्यंत भाजत राहणार आहेत. मी हे बेसन लाडू पूर्ण तुपातले करायलेले, गाईच्या तुपातले. आता जवळजवळ एक वाटी त्या थोडंसं वर आणखीन मी थोडं तूप घातलेलं आहे. आता आपण याला छान मस्त लालसर कलर येईपर्यंत छान मस्त भाजून घेणार आहेत. बघा मैत्रिणी, किती छान मस्त पेढ्यासारखा असा छान लगदा झालेला आहे, खूप छान वास यायला लागला आहे आणि लालपणा पण या पिठाला आलेला आहे. खरपूस छान मंद आचेवर भाजून घेतलेले आहे.
मैत्रिणींनो, मी काय केलेलं आहे, हे आता पंचवीस मिनटं मी छान मस्त खमंग मंद आचेवर हे तूप टाकून भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे एक टप्पा झालेला, आता दुसरा आपण दुसऱ्या पिठाचा असाच प्रकारे एक छान मस्त असा तो पण बेसन पीठ आपण काय करूया, भाजून घेऊया. आता काय केलेलं आहे मैत्रिणींनो, हे मी काय केलेलं आहे, पाच वाट्या आपण जे तुपाच्या पिठाचे घेतले होते त्या प्र वाट्याने काय केलेले आहे, पाच वाटी मी हे जरा मोठाडच थोडंसं दळून घेतलेलं आहे. हे साखर दळून घेतलेली आहे. आठ ते दहा विलायची आपण वापरणार आहेत, दहा विलायची. आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, याच्यामध्ये बदाम आणि काजूचे आपण बऱ्यापैकी म्हणजे एक अर्धे वाटीच्या जवळ काप करून घेतलेले आहेत. आता आपण गोडीला तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही साखर थोडीशी कमी टाकू शकता, पण आपण पहिल्यांदाच सहा वाटीच आहे, आपण पाच वाटी साखर पिट्टी साखर दळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही जर जास्त कमी खात असाल गोड तर तुम्ही चार वाटी टाकू शकता. आता आपण काय केलेलं आहे, हे दुसरं पीठ आपण भाजायला घेतलेलं आहे. आता आधी थोडं एक पाच मिनटं असं छान मस्त पीठ भाजून घेऊया, नंतर याच्यामध्ये पहिल्यासारखं तूप घालून भाजूया. आता मी काय करायले मैत्रिणींनो, पिट्टी साखर मी मोजून गेले, तर आता हे मी पिट्टी साखर पाच वाट्या घेते. मी सहा वाट्या पीठ घेतलं आहे, पण ती गोड जास्त नको आहे म्हणताना मी काय करायले पाच वाट्या घ्यायला. आता तीन झाले, हे चार, आणखी हे एक पाच वाटी मी पीठ पिट्टी साखर घेतली. आता या साखरेमध्ये काय करणार आहेत आपण, विलायची टाकणार आहेत. त्याचबरोबर काय करणार आहेत आता आपण याच्यामध्ये पूर्ण हे जे काप करून घेतलेले आहेत आपण बदाम आणि काजूचे ते एकत्र करून घेऊया. आणि आता जे आपण पीठ भाजून घेतलेलं आहे पहिलं त्याच्यात मिक्स करूया. दुसरं गरम आहे गॅसवर तयार झालेलं आहे, तर आपण पहिलं जे घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं काय झालेलं आहे, हा दुसरा पण दुसरं पण आपण पीठ हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, हे पीठ आणि ते पीठ सगळे एकत्र करून घेणार आहेत. आता आपण मैत्रिणींनो काय करूया, हे जे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे हे पण पीठ आपण त्याच्यावर मस्त टाकून छान असं दोन्ही पीठ आपण एकत्र करून घेऊया. आता हे साखर पीठ दोन्ही मी एकत्र करून मस्त मळून घेऊ आणि लाडू छान बांधायला घेऊया.
तर आपण आता काय केलेलं आहे, हे सगळं दोन्ही साखर पीठ आपण जे भाजून घेतलेले आहे ते आपण सगळे एकत्र मिक्स केलेले आहेत. बघा किती छान तो ह्याचं हे झाले. आता आपण काय करूया, असे छोटे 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 याचे लाडू वळून घेऊया. त्याच्यात आपण काजू टाकलेला आहे, बदाम टाकलेला आहे, परत वेलची पूड टाकलेली आहे. आता आपण जास्त काही मोठे नाही, पण अशा प्रकारचे आपण काय करूया, छोटे छोटे गोल लाडू तयार करून घेऊया. गोल करू शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही पेढा माठ असाही तुम्ही लाडू करू शकता. छान आपला असा मस्त लाडू तयार झाला आहे. आता मी काय करते, हे पूर्ण लाडू अशा प्रकारे करून घेते. अशा प्रकारे मी हे असे चौकोनी असा हा माठ पण तुम्ही करू शकता बघा, जेणेकरून असा छान पेढा माठ पण. मैत्रिणी बघा, असे पेढ्यासारखे छान मस्त असे आपले हे बेसन लाडू तयार आहेत. कमी थोडे साखर टाकलेली आहे याच्यात, आणखीन एक वाटी साखर ब बसली असती, पण ते गोड नको मुलगी म्हणली म्हणून एवढे केलेले आहेत. ते जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाडू छोटे ह्या आकार दोघीच्या दोघीनं केल्यामुळं कसं झालेले आहेत, आकार थोडेसे वेगवेगळे आलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, करून खूप छान लागतात, टेस्टी मस्त. अशा प्रकारे छान मस्त आपले टाळ्याला न चिटकणारे मस्त तुपातले छान बेसन लाडू तयार आहेत. तुम्ही हे स्टोअर करून बरेच दिवस ठेवू शकता. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्ही अवश्य सांगा. मी याला चारोळे लावलेत, तुम्ही याच्यावर बदाम, काजू, पिस्ता कशाचेही तुम्ही छोटे छोटे काप लावू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर सांगा, कमेंट करा, न लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.